रामकृष्ण हरी, मी हरिभक्तीपरायण जयश्रीताई तिकांडे आणि आत्ता आपण आहोत मराठी तडका या यूट्यूब चॅनलसोबत. चालताना मनाला मिळणारा विसावा, जेव्हा माऊलींसाठी तुम्ही आम्ही चालतो पंढरीच्या वाटेवरती, खरं बघायला गेलं ना तर माऊलींचं नाव मुखात आलं की होणारा आनंद जरा वेगळाच आहे.
मी अशोक गणपती पदकोंडे, हनुमंतवाडी. मला खूप या आळंदीच्या वाटेचा मला खूप आनंद वाटतो आहे. मी जवळजवळ 10 वर्ष झालं पायीवारी करतो आहे. काही कसल्याच गावाकडले आपणाला आठवण येत नाही, काही नाही, लेकराबाळाची येत नाही ना कुठल्या कामाधंद्याची येत नाही, काही नाही. असं सतत आमची माऊलीची वारी वाटचाल चालावा, असंच आम्हाला सुखी समाधान माऊलीनं आशीर्वाद द्यावा, हेच आमची भावना.
वा, अर्थात पंढरीच्या पांडुरंगाचरणी ही भावना समर्पित हो, ही आमची सदिच्छा. या आई या, गाव कोणतं?
माझं गाव कोल्हापूर.
मी धरते. कोल्हापूरमध्ये कुठलं गाव?
बाळूमामा मालवे.
क्या बात आहे, बोला बाळूमामाच्या नावानं. आणि मला खरंच आनंद आहे, श्री संत सद्गुरू बाळूमामा देवस्थानकडनं आलेली ही पालखी
चालत आला बाळूमामाच्या गावासनं. बाळूमामाच्या वय वय वय.
आदमापूरवरनं, आदमापूरपासून इथपर्यंत चालत आलात. किती तारखेला निघालात?
मुलाची
10 दिवस होत आलेत.
घरी मुलं आहेत की, दोघं मुलगा आहेत, एक मुलगी आहे, सुना आहेत, जावाई आहेत.
मुलीचं लग्न झालंय, नातवंड.
मुलीचं लग्न, मुलाचं, माझ्या मुलीचा मुलगा लग्नाला आला आता.
क्या बात आहे, वा. उभा आयुष्य संसारासाठी जगायचं, मग थोडासा स्वार्थ आपला परमार्था करता आपणच कमावला पाहिजे. आपला परमार्थ आपणच.
मुलं जाऊ नको म्हणे तिथे गर्दीत ना, तरी सुद्धा मुंडन आलोय मी.
घरचे म्हणत नाही का कशाला जाते?
म्हणे तेच की बोलणार फोनवर, फोन केला तरी येईना तर खरं रागान बोलणार व जाऊ नको म्हणे तीत मला, तरी मी मुंडान आलोय पांडुरंगाच्या विश्वासावर, बाळूमामाच्या.
आठवण येते त्यांना? मग तरी तुम्ही आलात. क्या बात आहे, बाळूमामाचा आणि पांडुरंगावरचा विश्वास. बहुतांश वेळेला माऊली ज्ञानोबारायांच्या दिंडीमध्ये सहभागी होणारा समाज जास्त करून खेडेपाड्यांमधनं, कारण वारीचा असणारा हा इतिहास माऊली ज्ञानोबाराया किंवा त्यांच्याही आधीपासून त्यांच्या वाडवडिलांपासून चालत आलेली ही परंपरा, म्हणूनच जास्त करून समाज आपल्याला ज्ञानोबारायांकडे दिसून येईल. पण असं काही नाही, तुकोबारायांच्या दिंडीमध्ये सुद्धा आता प्रचंड पालखी त्या ठिकाणी वाढतायत, रथामागे आहेत आणि पुढेही अनेक अशा दिंडी आपल्याला बघायला मिळतात. प्रस्थानाच्या दिवशीच निघालात?
हो, प्रस्थानाच्या दिवशीच निघालो.
मग आता एवढं दूर घर आहे, घरी कोण असतं काय?
घरी मुलं, मालकीन, दुसरं भाऊ, भाऊजाई.
क्षेत्र किती आहे घरी? घरी शेती वगैरे क्षेत्र किती आहे?
क्षेत्र लई नाही, 5-6 एकर शेती आहे.
मग घर कशावर चालतं?
घर आपलं हे शेतीवरच चालतं ना, 5-6 एकरवरच चालतं.
अच्छा, मग आता तुम्ही इकडे निघून आलात, तिकडे पेरणी वगैरे काय?
पेरणी करायला मुलगा आहे ना एक, ते ड्रायव्हर आहे. ते ड्रायव्हर असून सर ते एक महिनाभर मी राहतो म्हणला, तुम्ही जा वारीला देवाच्या. हां,
मग घरी काही नुकसान वगैरे झालं तर काही टेन्शन?
काही टेन्शन नाही, आनंद आहे आनंद.
माऊलीच्या वाटेवरती अगदी नुकसानही झालं तरी सहन करण्याची तयारी, त्याच्या जीवावरती उदार, त्याच्यावरती विश्वास.
एवढा आनंद आहे, तेवढा आनंदच नाही. दिंडी नंबर 16 हिंगोली.
भगवंतावरती असणारा हा विश्वास, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, आणि खऱ्या अर्थानं हे सध्या गरजेचं आहे.
माझं नाव आप्पासाहेब भानुदास आरेकर. मी जालना जिल्ह्याचा आहे. माझ्या 28-29 वाऱ्या झाल्या, 2 कोरोनामध्ये कट झाल्या. तर मी प्रत्येक वेळेस आळंदीहून पायी वारी करीत असतो. तर 8-15 दिवसांना अगोदर वारी जर समजा राहिली तर आम्हाला 15 दिवसांना अगोदर असं होतं, कधी माऊलीकडे जाईन, कधी माऊलीकडे जाईन, कधी माऊलीकडे जाईन. आणि असा आनंद लुटीत आम्ही जोडीना, असं जोडीना, असं नाही कपाशी लावायची राहिली, तूर लावायची राहिली, पेरायचं राहिलं, घरी काही नाही, चढ सोडून माऊली परस्पर करतो कुठं तिकडं.
अरे वा वा वा.
आणि वाटाणा आपलं रामकृष्ण हरी जे येईन ते असं नाही, माऊली रामकृष्ण हरी रामाचा जप सतत करीत चालतो, एवढं सांगतो मी.
तर भगवंताच्या नामचिंतनामध्ये रममाण झाल्यानंतर अगदी विठ्ठल रखुमाईचा हा जोडा या वारीच्या वाटेवरती गेल्या अनेक वर्षांपासून येतात.
माऊलीची वारी जवळजवळ 10 वर्षापासून करतो. वारी म्हणलं की आम्हाला महिन्यापासून इकडली ध्यान लागतं आणि आमची पेरणी होऊ आम्ही त्याचा विचार करीत नाहीत. आम्ही बरोबर वारीला येतो. पाऊस पडला का म्हणून फक्त विचारतो, 4 दिवसाला, 3 दिवसाला, 2 दिवसाला. ते पेरलं का कोळपीलं का उगवल्याचा विचार करीत नाहीत. परळी वैजनाथ, बीड जिल्हा, इथून मी भजनी मंडळाचा भास्कर्य फडातला एक भजनी मंडळ आहे. रामकृष्ण हरी.
माझं नाव गोविंद शेरेकर, बर्दापूर, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. मी 7 वर्षानं वारी करतोय. वारीचा आनंद फार वाटतोय मला. वारी आली की घरी बसूच वाटत नाही.
आणि लेकरं बाळं घरी,
लेकरं बाळं त्यांची ते करतात का, वारीचा आनंद घ्यायचा म्हणल्यास ती काहीच आनंद तिकडला ध्यानात येत नाही.
क्या बात आहे, टेन्शनच घ्यायचं नाही इकडं आलं की. आणि क्षेत्र किती आहे घरी?
18 एकर जमीन आहे मला.
अरे बापरे वा.
हां, ट्रॅक्टर आहे, सगळं आहे.
मग आता घरी कोण लक्ष देतं?
आता मुलगे मुलं लेकरच करणार ते सगळं, आपण सगळं सोडून दिलं.
आणि काही कमी जास्त झालं, काही नुकसान झालं?
काही नाही, ते सगळंच बघून घेते ते, काही नाही, सगळा आनंद इकडला. गावाकडली याद येत नाही, काही नाही, काही नाही.
क्या बात आहे. पंढरीच्या वाटेवर आलं की पांडुरंगामध्ये रममाण झाल्यानंतर घराचंही भान उरत नाही. आणि एवढं असणारं विठ्ठलावरचं प्रेम आणि आतापर्यंतचा हा प्रवास,
कोल्हापूर जिल्हा, चंदगड तालुका.
वा. आतापर्यंत चंदगडला मी जेव्हा जेव्हा गेलेली आहे, खूप सुंदर असा परिसर आणि अंतरही खूप आहे. आणि एवढ्या अंतरावरून आपण आलात, कोणत्या दिंडीत सहभागी आहात?
आम्ही रथाच्या पाठीमागे 4 नंबर दिंडी, भाऊसाहेब पाटील यांची.
अच्छा, आदमापूरची दिंडी आहे.
आदमापूर नाही, बेळगाव.
अच्छा, बेळगावची ही असणारी दिंडी. उत्तमवाडीने
गणूची हा काय म्हटला? कन्नड कन्नड नाही, मराठी. आम्ही मराठी मराठी मराठी.
कन्नड नाही, मराठी. अरे वा, बेळगाववरून आलेली ही दिंडी. मग तुमचा अनुभव काय, वारीत आल्यावर काय वाटतंय?
वारीमध्ये आम्ही पहिलीच टाईम आलोय, वारीचा अनुभव बघायसाठी म्हणून आलोय.
अच्छा, अजून अनुभव घ्यायचा आहे.
ही फर्स्ट टाइम भेटली आम्ही.
<laughs> आतापर्यंत चांगला अनुभव आहे, अजून घ्यायचा आहे.
घ्यायचं आणि वारी पुरी करायसाठी आलोय आम्ही, अर्धवट सोडून जाणार नाही.
वा, वारी पूर्ण झालीच पाहिजे.
होय,
मग वारीला येण्यासाठी प्रेरणा कोणी दिली?
प्रेरणा नाही आम्ही हो, आमचे मित्र हे बी पहिलीच टाइमच आल्यात माझे. आम्ही दोघं जणी मिळून विचार करून आलोय, कारण आपल्याला ह्या दिवस आमची शेती आहे पूर्ण शेतीवर, आणि घरी शेती अधिक जेसीबी धंदा आहे आमचा, त्यांचा आणि आमचा जेसीबी पोकलँड आहे.
काम काय करता? अच्छा, पूर्ण शेतीवरती. आणि घरी आता मग आता तिकडे कोण लक्ष देते?
तिकडं माप पाऊस पडला आहे, नदी दुथडी भरून जाऊली आमच्या तालुक्यात. तालुक्यात असं दुथडी भरून चालली आमची नदी, एवढा पाऊस आहे आतोनात.
वा, चंदगड म्हणजे अत्यंत ग्रामीण आणि नैसर्गिक निसर्गानं वैविध्यपूर्ण असा नटलेला हा प्रदेश आणि तिथून आलेले आहेत ही सगळी मंडळी.